नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा इंग्रजी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची संकलित मूल्यमापन 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. अशीच क्वेश्चन पेपर आपले असणार आहे. त्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने उत्तरासहित सोडवलेल्या अभ्यासायला मिळतील. एकूण 50 गुणांचा आपला हा पेपर असणार आहे. त्यात 40 गुण हे लेखी कामासाठी असतील आणि 10 गुण तोंडी कामासाठी. बघा, या पद्धतीचं ते मार्कांचं विभाजन असणार आहे. त्यानंतर काही महत्त्वपूर्ण सूचना आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत, ते वाचा. त्यानंतर ओरल सेक्शन क्वेश्चन नंबर 1 6 गुणांसाठी. काही सूचना आपल्याला दिल्या जातील, त्या पद्धतीने आपण कमांड द्यायची आहे. त्यानंतर पोयम दिलेली आपल्याला या ठिकाणी एक, ती पोयम आपल्याला ॲक्शन करून म्हणायची आहे 4 गुणांसाठी. त्यानंतर रायटिंग सेक्शनसाठी क्वेश्चन नंबर 3 5 गुणांसाठी आपल्याला एक पॅसेज दिलेला आहे आणि त्या पॅसेजवर आधारित ॲक्टिव्हिटीज आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. सर्वप्रथम पॅसेजचं वाचन करायचं आहे. त्यानंतर filling the blank with correct word, complete the web. त्यानंतर C meaningful sentence. Question number 4 आहे do as डायरेक्टेडसाठी 5 गुणांचा. बघा, त्यासाठी दिलेल्या ॲक्टिव्हिटी आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. एमध्ये आपल्याला अंडरलाईन केलेले जो काही शब्द आहेत वाक्यातून अंडरलाईन करायचे त्या शब्दाला. त्यानंतर बीमध्ये आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. क्वेश्चन नंबर 5मध्ये आपल्याला नंबर्स इन वर्ड्स, अंकात आणि अक्षरात आपल्याला संख्या लिहायची. त्यानंतर क्वेश्चन नंबर 6 WH question तयार करा. बीमध्ये फिलिंग the blank. सीमध्ये आपल्याला फ्रेम अ मिनिंगफुल क्वेश्चन्स तयार करायचे आहेत. क्वेश्चन नंबर 7साठी आपल्याला कंप्लीट the given table, दिलेला टेबल आपल्याला पूर्ण करायचा, 1 मेनी लिहायचे आहेत. त्यानंतर बी भाग, write the correct command, picture पाहायचा आहे आणि त्या पिक्चरची कमांड लिहायची कंसात दिल्याप्रमाणे. सीमध्ये आपल्याला अंडरलाईन करायचे विचारलेल्या शब्दाला. क्वेश्चन नंबर 8साठी आपल्याला एक स्टोरी दिलेली आहे, चित्रामध्ये काही मुद्दे दिलेले आहेत. ग्रेप्स, फॉक्स, त्याची स्टोरी येते, ती आपल्याला पूर्ण करायची. त्यानंतर क्वेश्चन नंबर 9मध्ये आपल्याला observe the picture and complete the sentence, चित्र पाहायचे आणि दिलेली वाक्य कंप्लीट करायची आहेत. त्यानंतर last question, write a letter, कंसात काही शब्द दिलेले आहेत ते टाकून आपल्या त्या गाळलेल्या जागा आपल्याला त्या लेटरमध्ये अचूक ठिकाणी भरायच्या आहेत.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची इंग्लिश विषयाची संकलित मूल्यमापन 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.